Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday. Happy birthday to you.
गोविंदा फाऊंडेशन संस्थापक अध्यक्ष अभिषेक भाऊ वारडे यांचा वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा. आपल्या सर्वांच्या जीवनात दरवर्षी येणारा आनंदाचा क्षण आपला वाढदिवस असतो. आनंदाने साजरा करीत असतो आपण आपला वाढदिवस. सध्या सगळीकडे मोठा गाजावाजा करून वाढदिवस साजरे करण्याचे फॅडच झाले आहे. कुणी तलवारीने केक कापतो तर कुणी वाढदिवशी बंदूक दाखवून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करीत असतो. परंतु गोविंदा फाऊंडेशन संस्थापक अध्यक्ष अभिषेक भाऊ वारडे यांनी बुधवार 20 मार्च रोजी आपल्या वाढदिवसानिमित्त अनाथ आश्रममध्ये फळं वाटप आणि गोशाळेत चारा दान करून अगदी साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्याचे ठरविले. वाढदिवसानिमित्त अभिषेक भाऊ वारडे यांनी मित्रपरिवारासोबत केक कापून आनंद साजरा केला. नाशिक येथील स्वामी विवेकानंद अनाथ आश्रम येथे फळे वाटप तसेच तपोवन येथील गोशाळेत चारा वाटप करून आपल्या मित्रपरिवारासोबत वाढदिवस साजरा केला. यावेळेस आकाश भाऊ धात्रक, राहुल भाऊ बोराडे, कुणाल जाधव, निलेश पवार, हितेश गुरव, ज्ञानेश्वर देशमुख, जयंत राजोळे, सुयोग वलवे, सार्थक शेटे, ओमकार गुंजाळ, सार्थक घुगे, तुषार सानप, रोमो गायकवाड यांच्यासह मित्रपरिवारांनी उपस्थित राहून अभिषेक वारडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.